आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
जिल्हा परिषदेच्या रामनगर शाळेस आयडीबीआय बँकेकडून संगणक व प्रिंटर भेट. रामनगर, मालगाव, तालुका मिरज येथील जिल्हा परिषद शाळेत आयडीबीआय बँक शाखा मिरज यांच्याकडून डेल कंपनीचा डेस्कटॉप कॉम्प्युटर व स्कॅनर प्रिंटर झेरॉक्स मशीन भेट देण्यात आली. मिरज शाखेचे शाखा व्यवस्थापक संजय पवार, सहाय्यक व्यवस्थापक राजश्री तानवडे, व्यवस्थापक विटा शाखेचे शाखा व्यवस्थापक प्रमोद ननावरे, मालगाव ग्रामपंचायतचे सदस्य शशिकांत कनवाडे, राजू माळी यांच्या प्रमुख उपस्थितीत संगणक प्रदान सोहळा पार पडला. यावेळी इयत्ता दुसरीमधील शाळेचा विद्यार्थी श्रवण माळी यांनी उपस्थित आयडीबीआय बँकेचे अधिकारी व मान्यवरांचे स्वागत करत शाळेला संगणक भेट दिल्याबद्दल आभार व्यक्त केले. ग्रामपंचायत सदस्य शशिकांत अण्णा कनवाडे यांनी रामनगर शाळेत मोठ्या प्रमाणात सकारात्मक बदल होत असून शाळेला आयडीबीआय बँकेने संगणक व प्रिंटर दिला आहे. त्याचसोबत शाळेला नवीन दोन खोल्या इमारत मंजूर झाली आहे. शाळेतील शिक्षक विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी प्रयत्नशील असून पालकांनी शाळेच्या प्रगतीसाठी शिक्षकांना साथ देण्याचे आवाहन केले. मिरज आयडीबीआय शाखेचे शाखा व्यवस्थापक श्री संजय पवार यांनी यावेळी शाळा छोटी असली तरी शाळेतील विद्यार्थ्यांचा उत्साह व गुणवत्ता पाहून एका योग्य शाळेला मदत केल्याचे समाधान असल्याचे बोलून दाखवले. यावेळी शाळेच्या वतीने शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुरेश पोळ, किशोर वाले, विजय माळी, अनिल हनगंडे, संतोष पवार यांनी बँकेच्या अधिकारी संजय पवार, प्रमोद ननावरे व राजश्री तानवडे यांचा शाळेच्या वतीने आभारपत्र, पुष्पगुच्छ व फेटा बांधून सत्कार केला. तसेच शाळेला संगणक व प्रिंटर मिळवून देण्यात महत्त्वाची भूमिका बजावणारे ग्रामपंचायत सदस्य शशिकांत अण्णा कनवाडे यांचा आभारपत्र देऊन सत्कार नामदेव माळी, भूपाल कोरे, अर्जुन वाले, अनिल माळी यांनी केला. यावेळी बँकेचे व्यवस्थापक पवार साहेब, शशिकांत अण्णा कानवडे व केंद्रप्रमुख तय्यब अल्ली नदाफ यांनी मनोगत व्यक्त केले. शाळेसाठी संगणक व प्रिंटर अतिशय आवश्यक होते. ही मदत शाळेसाठी महत्त्वाची असून विद्यार्थ्यांच्या अध्ययन अध्यापनासोबत शालेय प्रशासनासाठी संगणकाचा प्रभावी वापर करून शाळेमध्ये गुणात्मक बदल करण्याचे अभिवचन शाळेचे मुख्याध्यापक अमोल शिंदे यांनी दिले. आभार शाळेच्या सहशिक्षिका अशा तांबट मॅडम यांनी मानले. यावेळी महादेव हेगडे सर, महाबरी सर, सुरेश पोळ, किशोर वाले, शिवाजी हनगंडे, नामदेव माळी, भूपाल कोरे, अनिल माळी, अर्जुन वाले, बाळासाहेब गायकवाड, महेश बने, गजानन बने, अनिल हनगंडे, संतोष पवार, प्रकाश नांद्रे, ओमकार वाले, अविनाश बेडकाळे, अंगणवाडी सेविका मालन पोळ, मदतनीस गोकुळा लोकरे यांच्यासह परिसरातील पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्या एवढेच उत्साही होतात. जर शिक्षकच उत्साही नसेल तर मग मुलंही उत्साही नसतात. त्याच्यामुळं कसं मला असं वाटलं होतं की हां ठीक आहे, छोटी शाळा आहे वगैरे वगैरे वाटलं होतं, पण तिकडून मी इकडे आल्यानंतर वाटलं की तिकडच्यापेक्षा जास्त इकडं उत्साह जोरात जास्त वाटतो. ॲक्च्युली उत्साह जास्त असण्यामागे म्हणजे शिंदे साहेबांचा खूप मोठा हातभार मला तरी आता असं एकंदरीत बघितल्यानंतर असं जाणवतं. आता जसं कनवाडे साहेबांनी सांगितलं की नाही ठीक आहे, आम्हाला एक 2 कम्प्युटर लागणार वगैरे म्हणून सांगितले. मग मी त्यांना सांगितलं हां ठीक आहे, एक कोटेशन आणून द्या. पण शिंदे साहेबांचं त्याच्यानंतर कोटेशन दिल्यानंतर आणि त्याच्या मागे जो फॉलोअप घेतो ना, मी म्हटलं बँकेत असता तर माझे खूप कामं झाली असती. कारण ते सारखे मला फोन करायचे, सर हे कधी ह्याचं बिल आहे, ते कधी, म्हणजे त्यांचा इतका फॉलोअप जो असतो ना, ॲक्च्युली कसं असतं, हे फॉलोअप जेव्हा घेतात ना त्यांना आतून तळमळ असते की मला काहीतरी केलं पाहिजे, ह्याच्यातून मला शाळेसाठी काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी ना काही हे नाही केलं असतं तरी काही पगार थांबतो असा काही विषय नाही आहे, पगार मिळतोच मिळतो. पण त्यांना जी तळमळ आहे ना ती खरंच वाखण्याजोग्य आहे. आणि जर आयडीबीआय बँकेच्या मार्फत जर म्हणत असाल तर बँकेने जे उपक्रम चालू केलेला आहे, कारण CSR म्हणजे त्यांनाही थोडंसं सामाजिकदृष्ट्या त्यांनाही असं जे करावं लागतं की बाबा ठीक आहे, जो अपलिफ्टमेंट ऑफ म्हणजे ज्यांना वरती घ्यायचं असतं, जो दुर्बल भाग आहे किंवा दुर्बल क्षेत्रातली लोक मुलं आहेत किंवा त्यांना वरती आणायचं असतं. जिल्हा परिषद शाळा त्यांनी ह्यावेळी अशी मुद्दाम निवडली की त्यांनी म्हणतात की म्हणजे बँकेचाही उद्देश असा आहे की जिल्हा परिषद शाळांच्या मुलांमध्ये टॅलेंट काही कमी नसतो, म्हणजे टॅलेंट तर त्यांच्यात भरभरून असतं, पण त्यांना असं होतं की वेळोवेळी त्यांना त्याची मदत झाली पाहिजे. किंवा जसं मोठ्या मोठ्या स्कूलमध्ये लहान मुलांना कम्प्युटर घरी पण मिळतो, कारण ते मोठी मुलं असतात, घरचे पण मोठे असतात, त्यांना कम्प्युटर तिथेही मिळतो. इनफॅक्ट जर मला विचारायचं तर मी कम्प्युटर बघितलं ते 12वी नंतर आम्ही कम्प्युटर बघितलो खरं तर. पण आत्ताचा जमाना जे डिजिटलायझेशन जो म्हणतो ना, तो जर मुलांना खरंच आत्तापासून आम्ही त्याची सवय लावली तर मुलं खरंच टॅलेंट असतात. आणि तो जो भाषण दिला त्याच्याकडून खरंच तुम्ही चांगली तयारी करून घेतली आणि हां खरंच चांगली म्हणजे. आणि कसं आहे, त्यांच्यामध्ये टॅलेंट आहे नाही असं नाही आहे, पण त्यांना जो म्हणतो ना की वेळोवेळी मार्गदर्शन केलं पाहिजे आणि मार्गदर्शन हे तुमच्यासारख्या शिक्षक जर असतील तर मुलं खरंच खूप पुढे जातील. म्हणजे जिल्हा परिषदची शाळेचे आहेत असं म्हणून नाही आहे, पण खरंच म्हणजे तुमचं कार्य वाखण्याजोगं आहे खरं तर. आणि बँकेनं जे उपक्रम चालू केला आहे ते इनफॅक्ट आमच्यासाठी खरंच चॅलेंजिंग होतं की अशी कुठली शाळा निवडायची जिल्हा परिषदची जिथं खरं गरज आहे. मग ते आम्ही कनवाडे साहेबांनी म्हटलं की आमची एक शाळा आहे त्याला द्या. मी म्हटलं तुमच्या शाळेत तर आम्ही बिलकुल देणार नाही, कारण तुम्ही एवढी मोठी लोक आहे तर तुम्हाला आम्ही देणार नाही. ते त्यांच्या तोंडात नेक्स्ट क्वेश्चन म्हणजे रामनगर होतं. रामनगरबद्दल त्यांचे खरंच तसं प्रेम जास्त आहे. आणि त्यांनी दुसरी कुठली शाळा रामनगर म्हटलं चला मी ठीक आहे डन म्हटलं. ह्या 8-10 दिवसात जो काही म्हणजे बँकेनेही तत्परता दाखवली, सरांनी तत्परता दाखवली आणि खरंच म्हणजे ह्याच्यातून जर मुलांना खरंच उपयोग होत असेल तर त्याच्यात आम्ही म्हणजे धन्य मानतो की बँकेनं आमच्या मार्फत जे काम करायला म्हणजे भाग पाडलेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही आम्हाला थोडं भाग्यवान समजतो आणि ह्याच्यातून तुम्हाला नक्कीच उपयोग होईल असं मी आशा करतो.
धन्यवाद. आता खरं.